नमस्कार, अनुप्रिताज किचनमध्ये आपले स्वागत आहे. चला तर आज बनवूया उपवासाचे थालीपीठ. अगदी झटपटीत आणि टेस्टला तर एकदम छान लागणारे आहे. त्यासाठी मी इथे एक वाटी साबुदाणा घेतलेला आहे. तुमच्या क्वांटिटीनुसार तुम्ही साबुदाणा हा कमी जास्त करू शकता. इथे आपल्याला हा साबुदाणा दहा ते पाच मिनिटं मीडियम फ्लेमवर छान भाजून घ्यायचा आहे. कुठलाही ताण न घेता आपल्याला हे थालीपीठ अगदी झटपटीत होतात. आता हा साबुदाणा आपण चांगल्या प्रकारे थंड करून घेणार आहोत आणि मिक्सरला छान असं थोडंसं जाड जाडसर असं वाटून घ्यायचं आहे. आणि इथे मी चार ते पाच बटाटे उकडून घेतले होते, ते आता किसनीच्या साहाय्याने व्यवस्थित बारीक करून घेऊया. आता हे बटाटे चांगल्या प्रकारे किसून झालेले आहेत आणि अगदी सॉफ्ट असे झालेले आहे. थालीपीठमध्ये आपल्याला ठेचा टाकायचा आहे, त्यासाठी मी इथे तीन हिरवी मिरची, थोडासा कढीपत्ता आणि थोडंसं जिरं टाकलेलं आहे आणि वाटून घेतलेलं आहे. एक वाटी मी इथे शेंगदाणे भाजून घेत आहे. शेंगदाणे भाजून झाल्यावर आपल्याला शेंगदाणे थंड करून घ्यायचे आहे आणि त्यानंतर मिक्सरला लावून वाटून घ्यायचं आहे. थालीपीठसाठी शेंगदाणा कूट पण हवा आहे आपल्याला. आता हे सर्व मिश्रण आपल्याला एकत्र करायचं आहे. इथे मी उकडलेला बटाटा आधी टाकून घेतलेला आहे. गरजेनुसार मी इथे साबुदाणा पीठ टाकलेला आहे आणि हिरवी मिरचीचा इथे ठेचा टाकलेला आहे. शेंगदाणा कूट टाकून घेतलेला आहे आणि इथे मी सेंधा नमक वापरलेला आहे. चवीनुसार तुम्ही मीठ घेऊ शकता. आता हे सर्व आपल्याला एकत्र करून घ्यायचं आहे आणि छान असा गोळा तयार होईल एवढा आपल्याला मळून घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकता छान असा गोळा तयार होत आहे. अगदी झटपटीत होणारी रेसिपी आहे, कुठलाही साबुदाणा न भिजवता. आता आपल्याला हे पोलपाटावर एखादा कापड ओला करून घेऊन हाताच्या साहाय्याने पाणी लावून लावून त्याला व्यवस्थित थापून घ्यायचे आहे. काठाने थोडंसं कापल्या जात असेल तर हाताच्या साहाय्याने व्यवस्थित ते एकत्र करून घेणे. आता तव्यावर तेल टाकून आपल्याला हे थालीपीठ चांगले भाजून घ्यायचे आहे.
आता त्यावर थोडंसं तेल सोडूया, म्हणजे आपलं थालीपीठ जळणार नाही आणि व्यवस्थित होऊन येईल. अगदी सोपी अशी रेसिपी आहे आणि नवीन काहीतरी ट्राय करायला नक्कीच आवडेल ना तुम्हाला. छान असं क्रिस्पीनेस आलेलं आहे, तुम्ही बघू शकता आपले थालीपीठ रेडी आहे. अशा प्रकारे सर्व थालीपीठ करून घ्यायचे आणि लाईक आणि शेअर करायला विसरू नका आणि कमेंटमध्ये सांगा तुम्हाला ही नवीन रेसिपी कशी वाटली. Thank you.